राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाच दिवस मराठे मुंबईमध्ये तळ ठोकून बसले होते. पाच दिवस कठोर संघर्ष करत मराठे युद्ध लढत होते. त्यांच्या आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यासाठी संघर्ष करत होते आणि काल संध्याकाळी त्यांच्या मागणीला यश आलं. त्यांच्या मागणीला त्यांचं जे काय स्वप्न होतं असंख्य मराठ्यांचं, ते स्वप्न पूर्ण झालं असं मनोज जरांगे पाटलांनी घोषणा केली. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की ज्या आपल्या मागण्या होत्या त्या सरकारने मागण्या मान्य केलेल्या आहेत. पण हे जे घडलं हे घडलं याबद्दल तुमच्या मनामध्ये जरासा जरी संकोच आला असेल नसेल तर मग मात्र ती मोठी विशेष गोष्ट आहे. म्हणजे का, आता एका बाजूला सूर असा निघत चाललाय की मनोज जरांगे पाटील मुंबई सोडून पळून गेले. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडून हायकोर्टाच्या भीतीने पळून गेले, मराठे पळून गेले. दोन मिनिटासाठी हे सगळं का बोलतात ते सांगतो आणि शेवटला मी ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एवढ्या दिवसापासून, पाच दिवसापासून कठोर परिश्रम करत, कठोर संघर्ष करत असंख्य लाखो मराठे मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, खुद्द दक्षिण मुंबईमध्ये वेढा टाकून बसले होते आणि मागण्या आपल्या मान्य झाल्या असत्या, आपण झुकवलं होतं सरकारला. पण आत्ता जो समाज माध्यमांवरती आणि जे कायदेविषयक जे तज्ज्ञ आहेत, ज्यांना कायद्याचं भाषा कळते, त्यांच्यामधून एक सूर उमटत चाललेला आहे की मराठ्यांना पुन्हा फसवलं. तुमच्या मनामध्ये देखील हा प्रश्न आला पाहिजे. पाच दिवस जर आपण एवढा कठोर परिश्रम करून, कठोर संघर्ष करून जर आपण त्या ठिकाणी तग धरून बसलोय, मुंबईमध्ये आपण आरक्षणासाठी उपोषणाला बसलोय, अचानक एका बाजूला काल दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत कोर्टामध्ये प्रसिद्ध आणि खूप मोठे वकील आहेत, त्या माने शिंदे वकील आपल्या बाजू मांडत होते कोर्टामध्ये. एका बाजूला कोर्टामध्ये डिस्टर्ब ठेवलं गेलं आपल्याला सरकारकडून आणि दुसऱ्या बाजूला कोर्ट सरकारची एक उपसमिती आली, त्यांनी अहवाल दिला, म्हणजे ते एक हे दिला, ड्राफ्ट दिला आणि विदिन काही मिनिटामध्ये तो ड्राफ्ट मंजूर झाला, आरक्षण सुटलं आणि अख्खे मराठ्यांनी मुंबई रात्री खाली केली. मी कालही व्हिडिओमध्ये सांगितलेलं, या सरकारने या अगोदर बऱ्याच वेळा फसवलेले. विश म्हणजे वाशीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः त्या ठिकाणी आले भेटायला, मागण्या घेऊन आले, गुलाल उधळला, सगळ्या गोष्टी केल्या. वाशीला जेवढी लोकं होती ना त्याच्या चार पट जास्त लोकं मुंबईमध्ये काल होती. तरी देखील दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा असताना, त्यापैकी दोन उपमुख्य उपमुख्यमंत्री मराठीचे असताना एकही माणूस त्या ठिकाणी भेटायला आला नाही किंवा उपोषण सोडायला आला नाही. खरंच हा खूप मोठा विजय असता तर या सगळ्यांनी क्रेडिट घेण्यासाठी अहो साधे बिस्किटचा पुडा दिला तरी फोटो काढून सांगतात आम्ही यांना बिस्किटचा पुडा दिला म्हणून. इतकं मोठं आरक्षण दिले मराठ्यांना.
ह्याचं क्रेडिट न घेता हे लोक कसे काय ऑफिसमध्ये बसले असतील किंवा त्यांच्या त्यांच्या कामामध्ये बिझी असतील आणि त्यांच्या खालच्या मंत्र्यांना पाठवलं असेल. याचा अर्थ असा आहे, बऱ्याच कायदेशीर त्रुटी त्या जी आरमध्ये आहेत. त्या जी आर आपण वैयक्तिक वाचूया, त्याचं विश्लेषण करणार आहे. आणि एवढंच नाही, एक कायद्याचा चांगला अभ्यासक असणाऱ्या व्यक्तीकडनं आपण तो जी आर वाचून घेणार आहे. त्याच्यातल्या गोष्टी काय, कुठं फसवलं गेलं ते सगळं आपण तुम्हाला सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ त्या लोकांसाठी जे लोक बोलतात की मराठे मुंबई सोडून पळून गेले. एका बाजूला हायकोर्टामध्ये सरकारनं इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला व्यस्त ठेवलं, मीडियाला डायव्हर्ट केलं, मीडियाने कचरा किती केला आहे, गर्दी किती झाली, मराठा आंदोलकांमुळे किती सामान्य लोकांना त्रास होतोय, पत्रकार महिला पत्रकारांना छेडछाड केली, कपडे ओढले, इतक्या खालच्या दर्जाच्या आणि खालच्या स्तरावरती जाऊन या सगळ्या गोष्टी केल्या. हा रोष एका बाजूला असताना अचानक थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये पूर्ण चित्रच बदललं. बदललं नाही, त्याच्या पाठीमागच्या तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो मी. सगळ्यात महत्त्वाचं, न भूतो न भविष्य. एकतर मराठी कधी एकत्र येत नाहीत, जे आपला इतिहास आहे. आणि आले तर अटक ते कटकपर्यंत झेंडे देखील आपणच लावतो, हा आपला इतिहास आहे. न भूतो न भविष्य अशा प्रकारचा आरक्षणासाठी मुंबईमध्ये असंख्य लाखो कोटी मराठी एकत्र आले. हे अनेक जणांना ते पचलं देखील नाही. एकत्र आल्यानंतर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, बाकीच्यांनी काही हुल्लडबाजी करायला सुरुवात केली. हुल्लडबाजी ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की सी एस टी स्टेशन असेल किंवा इतर ठिकाणी असेल. आता हुल्लडबाजी वगैरे ते सरकारने दिलेला शब्द आहे लावलेला. खरं तर आपली पोरं त्या ठिकाणी आनंद व्यक्त करतायत म्हणा किंवा एन्जॉय करत होते, पण एन्जॉय करायसाठी आपण तिकडे आलो नव्हतो, आपण उपोषणाला आरक्षणाच्या मागणीसाठी आलो होतो. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. दिवसेंदिवस पाचव्या दिवशी ही परिस्थिती हाताबाहेर गेली होती. मला ही गोष्ट मान्य करावं लागेल. मराठा आरक्षणाच्या ह्या आंदोलनामध्ये असंख्य अराजक तत्व, असंख्य असे काही गुंड ह्या राजकीय पक्षांचे हे आंदोलनामध्ये मिसळले होते, जेणेकरून दगा फटका करायचा, एखाद्या पोलिसावरती हात उचलायचा, दगड फेकायचा, काही ना काहीतरी करायचं आणि मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाठीचार्ज करायला लागला असता, गोळीबार झाला असता, जालिया बागवाला हत्याकांड घडलं असतं. या सगळ्या गोष्टींची जाणीव मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचली असेल. आता जे काही तिथं घडलंय ते मनोज जरांगे पाटील ज्यावेळेला हॉस्पिटलमधून बरे येतील, त्यावेळेला पत्रकार परिषद घेतील, त्यावेळेला ते सांगतील. पण अचानक मनोज जरांगे पाटील इतका मोठा निर्णय घेणार नाहीत, मी या मताचा आहे. अचानक इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला अडल्या असतील आणि त्यांनी अचानक उपोषण सोडून ते निघून गेले, इतक्या सहजासहजी शक्य नव्हतं. त्याच्या पाठीमागची तुम्हाला कारणं सांगतो. मराठ्यांचं आरक्षण हाताबाहेर गेलं होतं. ही गर्दी जी होती ही अनकंट्रोल झाली होती, हाताच्या बाहेर गेली होती. दुसऱ्या बाजूने सरकारनं कोर्टाच्या माध्यमातून मराठ्यांच्या पोरांवरती, असंख्य पोरांवरती केसेस टाकायची तयारी चालू केली होती, लाठीचार्ज करायचा तयारी चालू केली होती. आणि काल माने शिंदे ज्यावेळेला कोर्टामध्ये हे हेअरिंगसाठी उभे राहिले त्यावेळेला त्यांनी हात जोडून विनंती केली की आम्हाला एक दिवसाचा वेळ द्या, आम्ही निर्णय घेऊन तुम्हाला कळवतो. कोर्टाने सरळ सांगितलं की उपोषण करायला परवानगी नसेल तर तात्काळ मैदान खाली करा. आझाद मैदान पोलिसांनी पत्र दिलं होतं मनोज जरांगेंना. आणि कोर्टाकडनं जर अशा प्रकारचा काही आदेश आला तर आपली नाचक्की होईल आणि जे मिळतंय तेही मिळणार नाही. दुसरी गोष्ट, हे जे क्राऊड अनकंट्रोल झालेलं आहे या क्राऊडला नंतर हाताळणं किंवा सांभाळणं मुश्किल झालं असतं. जसं मी मगाशी म्हटलं की या क्राऊडमध्ये असंख्य अराजक तत्व घुसले होते. ज्या पद्धतीने पोलिसांचं सरकारचं जे खबरी या स आंदोलनामध्ये होते, मनोज जरांगे पाटलांच्या पण खबरी होतेच ना, कोण कोणाचं कुठल्या सम कोण काय करते हे सगळं बघणारे होतेच ना. आणि या सगळ्या गोष्टीमुळं मनोज जरांगे पाटलांनी जे काही मागण्या मिळत आहेत, ज्या काही आपल्या गोष्टी पदरात पडत आहेत त्या पदरात टाकून घेतल्या आणि तात्काळ उपोषण सोडून ते निघून गेले, जेणेकरून जो कं अनकंट्रोल झालेला जो क्राऊड होता त्यांच्यावरनं आपला हात त्यांनी बाजूला काढला की आता मी सगळ्यांना सांगितलं की गावाला निघून जा, इथून पुढे जर काय घ घडलं विपरीत तर त्याला मराठा समाज आणि अनु मनोज जरांगे पाटील हे जबाबदार राहणार नाहीत. हा त्यांचा सरळ सरळ मनोभाव असेल. आता मराठी पळून गेले, मनोज जरांगे पाटील को हायकोर्टाला घाबरून पळून गेले वगैरे जे बोलतात त्यांच्यासाठी असे की इतिहास आहे आपला. इतिहास काही काल कालचा परवा दिवशीचा नाही, पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. मराठे मैदान सोडून कधीही पळाले नाहीत, मरले, कापले गेले, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत मराठे मैदान सोडून कधीही पळून गेले नाहीत, कुणालाही घाबरून. आजही अफगाणिस्तानच्या अनेक लोकांमध्ये मराठा ह्या नावाची दहशत आहे. त्याच्या अब्दालीने ते लिहून ठेवले, मरहट्टा, मेला तरी तो मागे हटत नाही, त्याला म्हणतात मराठा. हां, त्याच्यामुळं जे बोलतात पळून गेले वगैरे तर ते काही चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी असतील म्हणून मनोज जरांगे पाटलांनी तात्काळ उपोषण सोडलं. पण मराठ्यांची फसवणूक झाले हे जवळपास आता निश्चित होते. दुसऱ्यांदा मराठ्यांना पानिपत झाले, मराठ्यांचं मराठ्यांची फसवणूक झाले, का झाले, कसे झाले, त्या जी आरमध्ये काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणार आहे. तो व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. परंतु ज्या लोकांना वाटतं की मराठी मुंबईला पळून गेले त्यांच्यासाठी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मराठी पळून गेलेत का खरंच, मनोज जरांगे पाटील हायकोर्टाला घाबरून किंवा इतर सगळ्या गोष्टींना घाबरून पळून गेलेत का? तुमचं म्हणणं आहे ते काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण अजून विश्लेषण करतोय, अजून आपण बऱ्याच गोष्टींचा खुलासा करतोय, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.